एकीकडे डोनाल्ड ट्रम्प भारतावरती मोठे मोठे टॅरिफ्स लावत आहेत, दुसऱ्या बाजूला जगात युक्रेन रशियाचं युद्ध थांबत नाही आहे, त्याचवेळी गोल्डच्या म्हणजे सोन्याच्या किमती वाढत चाललेल्या आहेत. हे सगळं घडताना शेअर मार्केट देखील चौथ्या बाजूला वाढतच चाललेलं आहे. या शेअर मार्केटमध्ये जे लोक इन्व्हेस्ट करतात त्यांना माहिती आहे की शेअर मार्केटमध्ये एक प्रकारची रॅली अनेक दिवसांपासून आहे. म्हणजे या सगळ्या निगेटिव्ह परिस्थितीमध्ये देखील शेअर मार्केट तगून राहिले. आणि तुमच्यापैकी जे लोक आता इन्व्हेस्ट करतात त्यांच्यासाठी आणखी एक बातमी मी सांगणार आहे, ती म्हणजे इंडियन बँकिंग सेक्टर. भारताच्या बँकिंग सेक्टरमध्ये देखील एक प्रकारचा बूम सध्या आलेला आहे आणि येणाऱ्या काळात तो अजून वाढू शकतो, कारण जगभरातल्या अनेक बँकिंग इन्स्टिट्यूशन्सना आता भारतातल्या बँकामध्ये इन्व्हेस्ट करावंसं वाटत आहे. कारण भारतीय बँकांची परिस्थिती दोन हजार सोळा सतरा नंतर आतापर्यंत सलग सुधारत गेलेली आहे आणि त्याच्यामध्ये काहीतरी असं घडलंय ज्यामुळे जगभरातल्या बँकांना, फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्सना आता भारतात इन्व्हेस्ट करायचं आहे. मग का त्या इन्व्हेस्ट करतायत? आता त्यांनी इन्व्हेस्ट केल्यानंतर आपण इन्व्हेस्ट करणं योग्य ठरेल काय आणि याचा आपल्याला फायदा होईल काय, हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. आता आलेल्या काही बातम्या बघा. या बातम्यांच्या मध्ये काही काही इंटरनॅशनल बँका किंवा फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स कसं भारतामध्ये कुठल्या कुठल्या बँकांमध्ये इन्व्हेस्टमेंट करतायत ते बघा. एक सर्वात मोठी बातमी आहे ती म्हणजे आरबीएल बँकेमध्ये एमिरेट्स एनबीडी या कंपनीला जवळजवळ पंचवीस टक्के शेअर पाहिजे. पंचवीस टक्के प्रेफरन्शियल इक्विटी शेअर्स जे जवळजवळ पाच हजार कोटी रुपये देऊन ही एमिरेट्स एनबीडी आरबीएल मध्ये इन्व्हेस्ट करणार आहे, ज्याचा आरबीएल या बँकेला खूप मोठा फायदा होतो आहे. आरबीएल बँकेचे शेअर या वर्षात म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये डबल झालेले आहेत. आज सुद्धा ह्या शेअर वाढलेला आहे. म्हणजे आज आपण नोव्हेंबरच्या सत्तावीस तारखेला हा व्हिडिओ बनवतोय तेव्हा देखील हा शेअर जवळजवळ तीन साडेतीन टक्क्यांनी वाढलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एस एम बी सी नावाची जी जापनीज कंपनी आहे, जी एक बँक आहे, या बँकिंग कॉर्पोरेशनला देखील येस बँकेमध्ये जवळजवळ वीस टक्के शेअर्स त्यांनी ऑलरेडी घेतलेले आहेत. म्हणजे या वर्षीच्या सप्टेंबरपर्यंत आता त्यांना अजून चार पॉईंट दोन टक्के शेअर पाहिजे. आतापर्यंत येस बँकेमध्ये त्यांनी बारा हजार कोटी रुपयांची इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, जी येस बँक काही वर्षांपूर्वी जवळजवळ डबघाईला आलेली, संपेल की काय असं वाटत होतं, पण येस बँक आता तरते आहे, सुधारते आहे. याचबरोबर ब्लॅकस्टोन नावाच्या एका यू एस फर्मला, एका ग्रुपला नऊ पॉईंट नव्याण्णव टक्के शेअर्स फेडरल बँकेमध्ये हवा आहे. त्यामुळे फेडरल बँकेचे शेअर्स देखील आज वाढलेले आहेत, महिनाभर सलग वाढत आहेत. ते आता ऑल टाइम हाय आहेत, म्हणजे फिफ्टी टू वीक हाय आहेत. याच्यामध्ये सहा हजार दोनशे कोटींची इन्व्हेस्टमेंट होणार आहे. याच्याशिवाय बेन कॅपिटलला अठरा टक्के शेअर मनप्पुरम फायनान्समध्ये पाहिजे. झुरिक इन्शुरन्स कंपनीला सत्तर टक्के शेअर हवा आहे कोटक इन्शुरन्स कंपनीमध्ये, ज्यामध्ये सहाशे सत्तर मिलियन डॉलर्सची इन्व्हेस्टमेंट होऊ शकते. इंटरनॅशनल होल्डिंग कंपनी जी अबुधाबीची कंपनी आहे, हिला सम्मान कॅपिटलमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे आहे, जी पूर्वी इंडिया बुल्स या नावानं आपल्याला लक्षात होती. तर ही सगळी इन्व्हेस्टमेंट भारतीय बँकिंग सिस्टीममध्ये पंप होते आहे. एक प्रकारे या लोकांचा विश्वास भारतीय बँकिंगमध्ये आहे असं दिसतंय. पण इथं तुम्हाला एक गोष्ट दुसरी पण दिसत असेल की हे सगळे पैसे छोट्या बँकांमध्ये येत आहेत, कुठल्याही राष्ट्रीयकृत बँकेमध्ये हे पैसे येत नाही आहेत पहिली गोष्ट, आणि कुठल्याही अगदी मोठ्या H D F C, I C I C I, Axis या प्रायव्हेट बँकामध्ये देखील येत नाहीत. हे पैसे जे येत आहेत ते सगळे छोट्या बँकांमध्ये, एन बी एफ सीजमध्ये आणि इन्शुरन्स कंपनीमध्ये येत आहेत. याचा अर्थ असा नाही की मोठ्या बँका आणि पब्लिक सेक्टर बँका वाईट काम करतायत, त्या देखील चांगलं काम करतायत, पण त्याच्यामध्ये काही रेग्युलेशन्स आहेत म्हणून तिथं मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करता येत नाही. म्हणजे वीस टक्के, पंचवीस टक्के, पन्नास टक्के शेअर्स त्याचे घेता येत नाहीत, कारण भारत सरकारचे त्याच्यावरची लिमिट्स आहेत, कॅप्स आहेत, ज्याच्यामध्ये वीस टक्क्यापेक्षा जास्त तुम्ही घेऊ शकत नाही. पण याचा देखील भारत सरकार सध्या विचार करते. वीस टक्क्याची जी कॅप आहे इंडियन पब्लिक सेक्टर बँक्समध्ये, जे वीस टक्क्याची कॅप आहे, जिथं वीस टक्क्यांच्या पेक्षा जास्त शेअर्स तुम्ही विकत घेऊ शकत नाही एक फॉरेन इन्स्टिट्यूशन, त्या ठिकाणी आता एकोणपन्नास टक्क्यापर्यंत ही कॅप वाढवायचा विचार भारत सरकार करते आहे. तर आता प्रश्न असा पडेल की हे सगळं अचानकपणे होतंय काय, हा फुगा आहे काय, की खरोखर यामध्ये काही खरोखर सुधारणा झालेली आहे काय? त्या त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे भारताचं बँकिंग सेक्टर मागच्या काही वर्षामध्ये सलग वाढत चाललेलं आहे. भारताच्या क्रेडिट ग्रोथमध्ये जवळजवळ इयर ऑन इयर चौदा टक्क्यांची ग्रोथ मागच्या वर्षभरामध्ये दिसलेली आहे. त्या अगोदर देखील ते वाढत आहे. आणि भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर तरुण वर्ग असल्यामुळं मग आयफोन घेण्यासाठी असेल किंवा घरात टी व्ही, फ्रीज घेण्यासाठी असेल, अनेक लोक क्रेडिट कार्डचा वापर करतायत. याशिवाय बँकांमध्ये जाऊन कर्ज घेत आहेत. त्यामुळे बजाज फायनान्स, इंडिया बुल्स, इतर एन बी एफ सी देखील मोठ्या प्रमाणावर बिझनेस करतायत. भारतामध्ये बचत गटांची संख्या वाढते. अनेक ठिकाणी क्रेडिटचा वापर म्हणजे लोन मोठ्या प्रमाणावर दिलं जाते. ज्या मानानं युरोपमध्ये आणि अमेरिकेमध्ये एक प्रकारची उदासीनता आलेली आहे, त्या मानानं भारतात मोठ्या प्रमाणावर क्रेडिट ग्रोथ म्हणजे लोन अजूनही वाटलं जाते. हे एक महत्त्वाचं कारण आहे. तिसरी गोष्ट म्हणजे एन पी ए. भारतातलं जे एन पी ए होतं, जे दोन हजार सोळा सतरा साली जवळजवळ अकरा टक्क्यांच्या पुढे गेलेलं होतं, ते आता घसरून जवळजवळ अडीच ते तीन टक्क्यांच्या दरम्यान आलेलं आहे. यासाठी खरं तर भारताच्या आर बी आयचे पूर्वीचे गव्हर्नर रघुराम राजन यांचं अभिनंदन करायला पाहिजे, कारण त्यांनी या एन पी एमध्ये जे लपवलं जाणारं एन पी ए होतं ते त्यावेळी शोधून काढलं होतं आणि त्यांनी पहिल्यांदा याच्यावर सर्जिकल स्ट्राईक केला होता. मग बँकांनी आपला खरा एन पी ए दाखवला दोन हजार सोळा सतराला आणि त्यानंतर मग तो एन पी ए कमी करायला सुरुवात झाली. अदरवाईज बँका सगळा एन पी ए लपवून ठेवत होत्या, त्यासाठी काही इतर प्रॅक्टिसेस करायला लागायच्या, त्या करायच्या, पण एन पी ए लपवला जात होता आणि बँकिंग सिस्टीम व्यवस्थित दिसायची. पण आता खरोखर बँकिंग सिस्टीम सुधारली, कारण एन पी ए लपवला न जाता तो आता कमी झालाय. चौथी एक महत्त्वाची गोष्ट इथं होते ती म्हणजे भारताचा जी डी पी मागच्या जवळजवळ आठ दहा वर्षामध्ये आणि त्या अगोदर देखील सलग दहा टक्क्यांनी, नऊ टक्क्यांनी, आठ टक्क्यांनी काही का असेना पण तो ॲव्हरेज एक आठ टक्क्यांच्या आसपास वाढत जात आहे.
जी एक चांगली गोष्ट आहे. आणि या वर्षीच्या दिवाळीमध्ये देखील आपण बघितलं की भारतात मोठ्या प्रमाणावर सेल झाला, यू पी आयचे देखील सगळे जुने रेकॉर्ड तुटले. या सगळ्या गोष्टी होत आहेत. दुसऱ्या बाजूला R B I, Reserve Bank of India एक चांगल्या पद्धतीनं काम करते आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया मोठ्या प्रमाणावर गोल्ड परचेस करते आहे. दुसऱ्या बाजूला भारताकडं आतापर्यंत कधीही नव्हते एवढे फॉरेन एक्सचेंज शिल्लक आहे. हे सगळं एखाद्या चांगल्या रोबस्ट इकॉनॉमीचं लक्षण आहे. म्हणूनच या जगभरातल्या बँकांना भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे. डोनाल्ड ट्रम्प काही महिन्यापूर्वी म्हणाले होते की India is a dead economy. Donald Trump यांनी कुठं डेड इकॉनॉमी बघितली हे आपल्याला माहिती नाही, पण भारतीय इकॉनॉमी चांगलं काम करत आहे आणि त्यामुळेच भारताच्या बँकिंग इंडस्ट्रीमध्ये पैसा येतोय. त्यामुळे शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणाऱ्यांसाठी आणि विशेषतः बँकिंग सेक्टरमध्ये ज्यांचा इंटरेस्ट आहे त्यांच्यासाठी ही एक चांगली अपॉर्च्युनिटी असू शकते. मी म्हटलं तसं भारताच्या पी एस बीजमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी फॉरेन इन्स्टिट्यूशनसाठी जी वीस टक्क्याची कॅप आहे ती देखील भारत सरकार वाढवण्याच्या विचारात आहे. हे जर झालं तर त्या बँकांचा गव्हर्नन्स बदलेल, या फॉरेन इन्व्हेस्टर्सना देखील बोर्ड ऑफ डिरेक्टर्समध्ये जागा द्यावी लागेल, त्यांना वोटिंग राईट्स द्यावे लागतील, ते नवीन मॉनिटरिंग पद्धत घेऊन येतील, नवीन काही बदल करावे लागतील, काही गोष्टी पारदर्शक ठेवाव्या लागतील, या सगळ्या गोष्टी होतील. याचा फायदा तोटा नफा नुकसान रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया बघून घेईल. पण यामध्ये जर आता आपण इन्व्हेस्ट करत असू तर काही गोष्टींची काळजी घेतली तर आपण आरामात यामध्ये चांगले रिटर्न्स मिळवू शकतो. ज्या बँकांच्या मध्ये मोठ्या प्रमाणावर म्हणजे दहा टक्के किंवा त्यापेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट होते आहे ती इन्व्हेस्टमेंट फुल टाईमसाठी किंवा लाँग टर्मसाठी होणार आहे याचा विचार करून आपण त्याच्यामध्ये आता इन्व्हेस्टमेंट करू शकतो. अगदी जी डेली बेसिस किंवा मंथली बेसिसवरती जी इन्व्हेस्टमेंट होत असते या इन्व्हेस्टमेंटमध्ये अचानकपणे पैसे पंपिंग केले जातात, अचानकपणे पैसेच काढले देखील जातात, त्यामुळं शेअर मार्केट कोसळू शकतं. त्याचा विचार न करता या ज्या मोठ्या डील्स होत आहेत या मोठ्या डील्स जिथं होत आहेत तिथं पैसे घालायला सध्या काहीच हरकत नाही. आणि मी म्हटलं तसं हे जे काही सगळं आता सध्या होतंय ते सगळं छोट्या बँकांमध्ये, एन बी एफ सीजमध्ये, इन्शुरन्स कंपन्यांमध्ये होतंय, पण तरी देखील मोठ्या बँकांचे शेअर देखील वर जात आहेत, त्याच्यामध्ये देखील एक प्रकारची रॅली आहे. बँकिंग सेक्टर सध्या बूममध्ये आहे, त्यामुळं ओव्हरऑल बँकिंग सेक्टरच्या या बूमचा तुम्ही फायदा घेऊ शकता, पण त्यासाठी आपल्या पद्धतीनं आपल्या परीनं थोडाफार अभ्यास जरूर करा, कारण बँकिंग सेक्टरमध्ये देखील चांगल्या बँका आहेत, त्याचबरोबर काही वाईट बँका देखील आहेत. मग चांगल्या बँका वाईट बँका कशा शोधायच्या याच्यासाठी जर कोणी काही अभ्यासाचे वर्ग घेत असेल किंवा इतर काही माहिती जर देत असतील असे काही यूट्यूब चॅनल जरूर आहेत, त्यांचा देखील वापर करा, स्वतःच्या पद्धतीने अभ्यास करा आणि योग्य निर्णय घ्या. योग्य बँकांच्यामध्ये पैसे गुंतवायची सध्या योग्य संधी आहे असं या एकूण मार्केट सिनारिओकडे बघून आम्हाला वाटतं. तुम्हाला या संपूर्ण विषयामध्ये काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तुम्ही मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करता का आणि विशेषतः इंडियन बँकिंग इंडस्ट्रीबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.